नमस्कार, Shubhra's Recipe and Vlogsमध्ये मी तन्वी तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजचं दुपारचं जेवण एकदम साधं असणार आहे. तर मी आज बनवते वांग आणि बटाटा, याच्यामध्ये जवळा घालून आपण सुकटोणी बनवणार आहोत किंवा आमटीसुद्धा आपण बनवू शकतो याला. आणि भात आणि ऑमलेट असं आमचं दुपारचं जेवण आहे. तर आमटीची सुकटोण्याची रेसिपी मी शेअर करते. तर बघा, खूप छान सुकटोणी होतो हा वांग आणि बटाटा घालून. तर आधी मी वांग आणि बटाटे कापून घेते. वांग्याचे असे चार तुकडे करून मी कट करून घेणार आहे. आणि बटाटासुद्धा सालीसह घ्यायचा आहे. तर मी इथे दोन वांगी घेतलेली आहेत आणि एक मोठा बटाटा घेतलेला आहे. आणि मी पाण्यामध्ये घालून ठेवलेत कारण काळे पडतात ना म्हणून. आधी मी वांगी आणि बटाटे स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर हे आपण कापल्यानंतर पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहेत. आता आपण फोडणी देणार आहोत. थोडंसं तेल घालून घेते टोपामध्ये आणि फोडणीला आपण फक्त लसूण वापरणार आहोत आणि अतिशय चविष्ट असं हे सुकटोणी होतं, तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा, तेल आता गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये चार लसणाच्या पाकळ्या ठेचून घालत आहे. यामध्ये पाव चमचा हिंग घातलेला आहे. त्यानंतर मी इथे एक चमचा, छोटा चमचा हळद घातलेली आहे, म्हणजे मोठा असेल तर अर्धा चमचा. आणि हे बघा, इथे दोन छोटे चमचे गरम मसाला. आणि आता मी मालवणी मसाला घालत आहे. तीन चमचे मालवणी मसाला घातलेला आहे, थोडंसं झणझणीत हवं आहे म्हणून. आणि आता आपण हे यामध्ये बटाटे आणि वांगं घालून घेऊया.
आणि इथे मी जवळा स्वच्छ धुवून घेतला, चार पाच वेळा स्वच्छ धुवून घेऊन त्यानंतर हे पाण्यात घालून ठेवलेलं आहे. आता हे जवळा आपण घालून घेऊया. सुका जवळा आहे. तर यामध्ये पाणी घालूया. हे बघा, यामध्ये मी दोन पेले पाणी घातलेलं आहे आणि आता यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकणामध्ये मी पाणी घालते आणि बटाटी आणि वांग छान शिजवून देऊया आपण. झाकण काढून वांग आणि बटाटा शिजला आहे. तर हे बघा, वांग आणि बटाटा सुद्धा छान शिजलेला आहे. आता आपण यामध्ये वाटण घालणार आहोत. तर हे वाटण आहे खोबरं, कांदा आणि लसूण भाजून घेतलेली आहे. त्यामध्ये वाटताना कोथिंबीर घातलेली आहे. तर हे वाटण आपण लावून घेऊया. आता थोडंसं डब्यामध्ये पाणी घालून छान धुवून घेतला डब्बा. वाटण आपल्याला किती घट्ट हवं आहे आणि किती पातळ आहे त्यावर घालायचं आहे, पण खूप जास्त पण घालायचं नाही. हे बघा, आता यामध्ये ना मी थोडंसं पाणी घालते. हे ताटामध्ये आहे ते गरम पाणी, ते घालूया आणि अजून थोडंसं पाणी घालते. बघा, आपला सुकटोणी तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला फक्त मीठ घालायचं आहे, ते मी घालून घेते. तर आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेते.
हे बघा, आता मी खोबरं घालून दहा मिनटं छान उकळून घेतलं. तर सुकटोणी तयार झालेला आहे. अजून मी दोन तीन मिनटं गॅसवर ठेवते, जरा उकळ येऊ दे दोन तीन मिनटं, आणि मग नंतर मी गॅस बंद करते. आणि आता मला ऑमलेट करायचं आहे. ऑमलेट झाल्यानंतर आम्ही जेवायला बसू. तर आजची सुकटोण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समधून मला नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने सुकटोणी तुम्ही नक्की करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. आणि ह्या याचा सुगंध आहे ना घरभर पूर्ण पसरलेला आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.